नमस्कार. आवडेल की नाही माहीत नाही, पण संजय राऊतांच्या वरती पुन्हा एकदा बोलायला आलोय. त्यांना आपण रडत राऊत असं नवीन नाव दिलेलं आहे. पुन्हा बोलायला आलोय आणि बोलावं लागणार आहे म्हणून आलोय. बोलावं यासाठी लागणार आहे की संजय राऊतांनी अमरावतीत जे विधान करून टाकलंय ना, त्या विधानाच्या वरती मला बोलावं लागणार आहे. Sanjay Raut काय नेहमी असंच बोलतात, पण त्यांच्या बोलण्याच्या अगोदर शरद पवारांनी एक विधान केलंय, त्याचा समाचार आपण घेतलेला आहे ऑलरेडी, त्याच्यावरती मात्र आपल्याला बोलावं लागणार आहे. Sanjay Raut जे काही म्हणाले त्याच्या आधी शरद पवारांच्याकडे लोकांनी काय तक्रार केली आहे ते बघून घ्या.
आणि महिलांनी अशी तक्रार केली की तुम्ही रामाचं सगळं करताय, सीतेची मूर्ती का नाही बसवत, सीतेची मूर्ती का नाही बसवत, सीतेची मूर्ती का नाही बसवत.
कळली? महिलांनी तक्रार केलेली आहे. खरं तर शरद पवारांनी हे वाक्य म्हणजे उगाच गडबड नको व्हायला म्हणून मी सांगतोय, मला त्याचं हे करायचं नाहीये, चुकीची मांडणी करायची नाहीये. शरद पवारांनी महिलांची तक्रार आहे हे वाक्य राम मंदिरासाठी वापरलेलं आहे. म्हणजे राम मंदिरात सीतेची मूर्ती का नाही यासाठी वापरलेलं आहे. आता ते सगळे संदर्भ जुळतात म्हणून मी जोडतोय. हा, शरद पवारांनी राम मंदिरात सीतेची मूर्ती का नाही असा प्रश्न उपस्थित केला, अशी तक्रार महिलांनी केली असं म्हटलं. आणि महिलांनी तक्रार केल्याचे आणखी एका विषयात महिलांची तक्रार शरद पवारांनी ऐकावी असं आमचं म्हणणं आहे, ते म्हणजे संजय राऊतांच्या विधानाच्या विषयामध्ये. आता राम मंदिरात सीतामाता का नाही हेही तुम्हाला मी सांगणार आहे, पण Sanjay Raut नेमकं काय बोलले ते तुम्हाला ऐकणं आवश्यक आहे, ज्याच्याविषयीची महिलांची तक्रार शरद पवारांनी गांभीर्याने घेणं आवश्यक आहे. अमरावतीत जाऊन नवनीत राणाच्या विरोधात प्रचार करताना Sanjay Raut काय बोलले ते ऐका.
ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या.
राऊतांच्याकडून वेगळं काय अपेक्षित आहे? वेगळं काय अपेक्षित आहे? तुडुंब जेवण झालं असेल तर ढुंगणातून हवा बाहेर पडणार नाही तर काय होणार? पादच नाही ना. त्या पार्श्वभागाची जागाच आहे घाण बाहेर काढणे, हो की नाही? म्हणजे ज्याची त्याची कामं ते ते अवयव करत असतात. तोंड खात असतं, गाल थोबाडीत खात असतात, गाल चुंबनाचे अधिकारी असतात. तसं पार्श्वभाग हा नेहमी याचं किंवा हवा पास करण्याचं काम करत असतो. पार्श्वभागाकडून सुगंधी द्रव्य बाहेर पडेल, सुगंधी हवा बाहेर पडेल असं अपेक्षित असतं का? नाही ना. तसं राऊतांच्या वाक्याविषयात आहे. म्हणजे मी उगाचच बोलतोय असं नाहीये, उगाचच बोलतोय असं नाहीये. तुम्हाला संजय राऊतांनी बायांचं सोडा पुरुषांच्या विषयात केलेली विधानं ऐकायची, ऐका किरीट सोमय्याविषयी.
अरे यड झावा आहे तो.
ऑन रेकॉर्ड बोलतोय मी, बरं का? महाराष्ट्रामध्ये अशा चुत्या लोकांना स्थान नाहीये. हा ही कीड आहे महाराष्ट्राला लागलेली, ही कीड Sanjay Raut संपवणार. तो मुलुंडचा जो दलाल आहे तो पत्रकार परिषद घेतो. तो जो कोण बोलतोय ना दलाल, ज्याला मराठीमध्ये आपला भडवा म्हणतात, बरोबर ना, शुद्ध भाषेत, की आम्हाला संदेश द्यायचा आहे की महाराष्ट्र गांडूची अवलाद नाही.
ऐकलं? म्हणजे पुन्हा पुन्हा त्या वाक्यांची पुनरावृत्ती मला करायला नको म्हणून मी करून करून सांगत नाही. बरं, ते कंगना राणावत विषयी काय बोलले होते ऐकायचंय? ऐका.
आपकी सरकार है, क्या आप कानून के खिलाफ आप कोई कदम उठाएंगे?
क्या होता है कानून? वो लड़की ने जो बात किया वो कानून के रिस्पेक्ट है क्या? आप क्या वो हरामखोर लड़की की हरामखोर लड़की की हरामखोर लड़की की आ, वकीली कर रहे हो?
झालं? अहो, केंद्रीय मंत्री स्मृती इराणींना सुद्धा संभाजीनगरच्या सभेत संजय राऊतांनी सोडलेलं नाही आहे. सिलेंडर घेऊन नाचत होती, सिलेंडर काय, ऐका.
पाच वर्षापूर्वी स्मृती इराणी सिलेंडर घेऊन नाचत होती. नक्की कोणतं सिलेंडर माहित नाही, पण सिलेंडर रस्त्यावरती घेऊन आले होते. आताही स्मृती इराणींनी संभाजीनगरला यावं, आम्ही त्यांना पन्नास सिलेंडर रिकामे देऊ, बसा रस्त्यावर.
ऐकलं? म्हणजे स्मृती इराणी झाल्या, किरीट सोमय्या झाले, कंगना राणावत झाल्या. आता त्यांच्या जवळच्या असलेल्या स्वप्ना पाटकरांच्या सोबत राऊत काय बोलले होते ते ऐकायचंय का? ऐका.
ए भोसडीचे गाबास मादरचोद, फोन ठेव, फोन ठेव.
का का
फोन मादरचोद, फोन ठेव.
नाही नाही असं का पण How can how can you forget Hayat?
शहाणपणा करायचा नाही. फोन ठेव. ए चला, अरे गप मादरचोद, तुझ्या आईची गांड साली भोसडीची मादरचोद, मला शिकवते का तू? ऐकून घेतो म्हणून मादरचोद, तू काय समजतेस का मला? माझ्या नादाला लागायचं नाही, तुला परत सांगतो मी. हे हे चेक करून ठेव.
कोण?
You record कर हे.
I don't call you only. I am not interested in talking to you.
You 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 हे रेकॉर्ड कर आणि पोलिसात घेऊन जा. तुला जा तिकडे जा मादरचोद साली.
I am not you ना, that's why.
ए चल्या मादरचोद साली, खोटं बोलतो मला. माझी कॉलर पकडते का साली? माझी कॉलर पकडते, लायकी आहे का तुझी भेंचोद?
ऐकलं? मग एवढी मुक्ता फळं उधळणारा माणूस, एवढ्या वेळेला जो माणूस बोलतो त्याच्या तोंडून चांगली गोष्ट यावी असं अपेक्षित आहे का? अजिबात नाही, अजिबात नाही. म्हणजे राऊत या स्वरूपाची वक्तव्य करणारच. आणि संजय राऊतांना एका बाईच्या विषयात ती नाची, डान्सर, अजून काय असली कुठली कुठली शब्द त्यांनी वापरलीत ना, ती वापरल्यावर महिलांनी शरद पवारांच्याकडे तक्रारच करायला जायला हवं.
केली असेल, पण शरद पवार असल्या तक्रारी मनावर घेत नाहीत. त्यांना भलत्याच तक्रारी आठवतात आणि ते म्हणतात, तेच वाक्य पुन्हा पूर्ण ऐकवतो राम मंदिराचं, ऐका.
आणि महिलांनी अशी तक्रार केली की तुम्ही रामाचं सगळं करताय, सीतेची मूर्ती का नाही बसवत, सीतेची मूर्ती का नाही बसवत, सीतेची मूर्ती का नाही बसवत.
ऐकलं? यात शरद पवार म्हणतात राम मंदिरात सीता मातेची प्रतिमा का नाही? खरं सांगू, ते शिशु अवस्था बाल्यावस्था सोडून देऊ, मला कदाचित असं वाटतंय की रामाला कळलं असेल Sanjay Raut कधीतरी दर्शनाला येणार आहे आणि हा दर्शनाला आला तर सीता मातेला अपमानास्पद वाटून काय माणूस आलाय असं वाटून सीता मातेने निघून जाण्यापेक्षा आपल्याजवळ सीता माता नसलेल्या बरं असं कदाचित रामाला वाटलं असावं आणि त्यांनी सगळ्या न्यासाच्या माणसाला सांगितलेलं असावं की बाबानो हा दर्शनाला येणार असेल तर माझ्याकडे नका रे आणू बाबा, माझ्याकडे नका आणू. कारण हा ज्या प्रकारात बोलतो, ज्या संस्कारात वाढलेला आहे, जे काही नाचेपणा करत असतो, नाचा कोण आहे दाखवायचंय का? नको ना, नको ना दाखवायला. कारण एका Mumbai च्या पंचतारांकित हॉटेलात लेकीच्या नृत्य सोहळ्यात जो काही नाच केला होता त्याला नाचा असंच म्हणतात. जर नवनीत राणा अभिनेत्री म्हणून नाचत असतील तर यांनी जे केलं होतं त्याला सुद्धा नाच म्हणतात, हे लक्षात ठेवा. स्वतःच्या लेकीबाळीच्या लग्नात नाचणारे, आनंद मिळवणारे, दुसऱ्यांनी व्यवसाय म्हणून नाचल्यावर नाची वगैरे म्हणून उपहास करण्याची वृत्ती ज्या माणसाच्या मनात असते ना, अशा माणसाला आपली बायको समोर दिसायलाच नको, त्याची वृत्तीच अशी आहे. म्हणून कदाचित रामरायांनी हा निर्णय घेतलेला असावा की नको सीतामाता माझ्यासोबत, कारण हा दर्शनाला येईल. आणि काय करायचं? अहो सोपं गणित सांगतो, राम एक वचनी एक पत्नी एक बाणी होते. म्हणजे मग लक्षात येतं ना मला मला काय म्हणायचंय तुम्हाला ते. मग अशा माणसाच्या दर्शनाला जाताना आपलेही भाव शुद्ध असावेत. शुद्ध भाव असणाऱ्या माणसालाच देवाचं दर्शन होत असतं. म्हणून कदाचित तो रामरायांनी निर्णय घेतला असावा की अयोध्येच्या मंदिरात तरी निदान आपली बायको नको, या माणसाच्या समोर यायला नको. बाकी संजय राऊतांच्या विषयात बोलून मला अजून तोंड घाणेरडं करायचं नाही आहे माझं. फक्त त्यांनी बोललेत हे तुमच्या लक्षात यावं यासाठीच हा व्हिडिओ केला आहे. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.